स्त्री ही कोणालाही संकटात सोडून कधीच एकटी जात नाही, तर झाशीच्या राणीसारखं संकटाचा वेळोवेळी दोन हात सामना करत प्राण वाचवते. केवळ कुटुंबच नाही तर समाजातही वेळप्रसंगी ती मदतीला धावून येते. अशाच एका महिलेने जिने संपूर्ण महाराष्ट्राला एक नवा आदर्श घालून दिला आहे. अंगावरील साडीच्या आधारे तिने दोन जणांचा जीव वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घातला आहे. दारणा धरण क्षेत्रामध्ये झालेल्या संततधारेने धरण 80% भरले, त्यामुळे हळूहळू विसर्ग वाढवण्यात आला आहे आणि गोदावरी दुथडी भरून वाहती झाली आहे. परिणामी नदीच्या काठावर असलेल्या विद्युत मोटारी सुरक्षित काढण्यासाठी शेतकऱ्यांना आपला जीव धोक्यात घालावा लागला. कोपरगाव तालुक्यातील काळवाडी हांडेवाडी येथील रहिवासी असलेले तरुण शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे आणि अमोल भीमाशंकर तांगतोडे हे तिघे भावंडे नदीतील सायपन व मोटारी काढण्यासाठी मंजूर येथील गोदावरी नदीच्या पात्रात उतरले असता दुर्दैवाने पाणी वाढल्याने तीनही तरुण वाहत गेले. सुदैवाने जवळ शेळी चारण्यासाठी मंजूर येथील रहिवासी असलेल्या ताईबाई छबुराव पवार व छबुराव बाबूराव पवार यांनी सदर घटना पाहिली. शेवटी स्त्री ती स्त्रीच. ताईबाई यांच्या मातृत्वाला जाग आली आणि त्यांनी कोणताही विचार न करता तरुणांना वाचवण्यासाठी आपल्या अंगावरील साडीच्या आधारे त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले. त्यातच त्यांनी दोघांना बाहेरही काढले. त्यात संतोष भीमाशंकर तांगतोडे वय 25 वर्ष हा तरुण वाढत्या प्रवाहात वाहून गेल्याने त्याचा मृतदेह आज काढण्यात प्रशासनाला यश आले आहे. ताईबाई यांच्या धाडसाचं कौतुक हे सर्व स्तरावर होत आहे. ताईबाईंनी काय प्रसंग घडला त्याबाबत सर्व हकीकत सांगितली आहे.
मावशी, इथं तीन मुलं नदीतून वाहत जात होते. ते सख्खे भाऊ होते. तर तुमचं कसं तुम्हाला म्हणजे तुम्हाला कळलं की तुम्ही त्यांना वाचवण्यासाठी पळत गेला, तुम्ही तिथं होता का तेव्हा?
आम्ही जेवण करीत होतो. मग ते ते आडा लागले बा, ते आमचं आम्हाला वाचवा बा.
हा. हा.
मग आम्ही जेवता जेवताना आम्ही पळत गेलो. मग आम्ही पळायला लागलो तर आमच्या हातात काहीच नव्हतं.
कोण आहे?
आणि मग मी पळता पळता बा साडी सोडली आणि त्यांच्याकडे धाव घेतली, पण मला पुढं कळलं नाही का पाणी किती आहे, कमी आहे का जास्त आहे. मला काहीच त्यांच्यात पाण्याचं कळेना. मी त्यांच्याकडेच पळत राहिले. माझे मालक पण पुढं पळायचे त्यांच्याकडं. मग मी साडी सोडून त्यांच्याकडे फेकली आणि त्यांना मग वर आणण्याचा प्रयत्न केला आम्ही त्यांना.
पाण्यातून मी वाचवलं, पण मग एक ते आम्हाला एक वाचवता नाही आले, ते जास्त डायरेक्ट बुडून गेले बा खाली पाण्यामध्ये, आम्हाला दिसले नाही ते. मग ते जागेवर बुडून गेले. मग त्यांच्या पुढं आमचा ना विलाज झाला.
मावशी, तुम्ही एक महिला आहे, तुम्हाला कसं वाटलं की डायरेक्ट तुमची स्वतःची साडी सोडून त्यांना त्या दोघा भावांना वाचवलंय, तुम्हाला कसं वाटतंय?
मला असं वाटलं का माझे मुलं म्हणूनच मी असे मी उडी फेकली बा, मी माझे मुलं म्हणूनच मी मध्ये उडी फेकून दिली का मी माझं कर्तव्य आहे. मी आज म्हातारी बाई आहे, पण मग ते त्यांचं आयुष्य भरपूर जाणार आहे. मी त्यांना जरी वाचवण्याचा प्रयत्न केला तरी बा त्यांचं आयुष्य पुढं जाणार आहे असं.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.